नेरळजवळील धामोते गावचे सरपंच महेश विरले यांच्यातर्फे काल दिनांक पाच फेब्रुवारी रोजी डिस्कवरी रिसॉर्ट नेरळ येथे मोठा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. हजारो महिलांचा हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सहभाग. कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या सौ मीनाताई थोरवे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. धामोते गावचे सरपंच महेश विरले हे सातत्यानं काही ना काही सामाजिक उपक्रम राबवत असतात. दैनंदिन कामामध्ये व्यस्त असलेल्या महिलाला कुठेतरी उसावा मिळावा व सर्व महिलांनी एकत्र येऊन थोडासा करमणुकीसाठी वेळ काढावा ही याच्यामागची संकल्पना होती. या कार्यक्रमामध्ये वक्ता म्हणून डॉक्टर सौ शिरसाट यांना आमंत्रित करण्यात आले होते. डॉक्टर सौ शिरसाट यांनी महिलांना स्तनांच्या होणाऱ्या कॅन्सर संदर्भात उपस्थित सर्व महिलांना मार्गदर्शन केले.
तेव्हा आपण आधीच घाबरतो आणि घाबरल्यानंतर घाबरल्यानंतर आजारापेक्षा ती व्यक्ती आधीच जास्त वर्ष जगणार असेल तरी ती कमी वर्ष जगत असते. तर म्हणून मी तुम्हाला फक्त आज एक ब्रेस्ट कॅन्सर याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे की तुम्ही घरच्या घरी तुमचा आजार हा कसा ओळखू शकता.
महिलांना स्तनांचा कॅन्सर होऊ नये यासाठी काय दक्षता पाळावी या संदर्भात संपूर्ण माहिती डॉक्टर सौ शिरसाट यांनी उपस्थित महिलांना दिली. या कार्यक्रमामध्ये उपस्थित महिलांपैकी अनेकांनी आपापल्या ग्रुपचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यामध्ये महाराष्ट्राच्या संस्कृतीचं जतन करणारे तसेच महाराष्ट्राच्या परंपरांचे व सणांचे जतन करणारे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्याचबरोबर लहान मुलांनी देखील शिक्षणाला किती महत्त्व द्यावे या विषयावरती देखील एक छोटेसे पथनाट्य सादर केले. उपस्थित सर्व महिलांना यावेळेला हळदी कुंकू व सौभाग्य वस्तू भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. डिस्कवरी रिसॉर्ट नेरळ येथे संपन्न झालेल्या या भव्य हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामुळे महिलांमध्ये एकजुटीचा, आनंदाचा, प्रेमाचा संदेश दिला गेला. तसेच पारंपरिक संस्कृतीला जोपासण्याचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित केले गेले. या कार्यक्रमामध्ये हजारो महिलांनी सहभाग घेतला होता. हजारो महिलांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. हळदी कुंकू कार्यक्रम पार पाडण्यासाठी सरपंच महेश सुरेश विरले, मीनाताई महेंद्र थोरवे, डॉक्टर शिरसाट, ज्योत्स्नाताई महेश विरले, सरपंच उपसरपंच साक्षी सोमनाथ विरले, माजी उपसरपंच रोशन संजय म्हस्कर, माजी उपसरपंच अस्मिता राजेश विरले, माजी उपसरपंच नूतन भरत पेरणे आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य गीता गणेश मोरे यांच्या ग्रामपंचायत सदस्या सविता बळीराम कोलंबे, सामाजिक कार्यकर्ते परेश विरले, सोमनाथ विरले, गणेश मोरे, मनीष मनोहर थोरवे यांच्याकडून कार्यक्रम संपन्न करण्यात आला.